अयोध्येतील राम मंदिर सोहळ्याला राष्ट्रपतींना बोलवा अशी उद्धव ठाकरेंनी मागणी केली होती. अयोध्येतील राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठा ही केवळ राम मूर्तीची नाही तर राष्ट्राची प्राणप्रतिष्ठा आहे. देशाच्या अस्मितेच्या प्राणप्रतिष्ठेचा हा सोहळा आहे. काळाराम मंदिरात जी आरती करणार त्या आरतीचं राष्ट्रपतींना आमंत्रण देणार असल्याचंही उद्धव ठाकरेंनी यावेळी सांगितलंय. अटल सेतूच्या उद्घाटन सोहळ्यात अटलजींचा फोटो दिसलाच नाही, त्यामुळे राम मंदिराच्या सोहळ्याच्या वेळी राम मंदिरात रामाची मूर्ती दिसेल का याबाबतही शंका आहे अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली आहे.
देशाच्या प्राणप्रतिष्ठेच्या, अस्मितेच्या प्राणप्रतिष्ठेची ही तो क्षण आहे आणि त्याला राष्ट्रपतींना सुद्धा आमंत्रित करावं अशी आमची मागणी आहे. ते करतील न करतील हा त्यांचा प्रश्न आहे. आम्ही मात्र आज आपल्या माध्यमातून बावीस तारखेला आम्ही काळाराम मंदिरात जाणार आहोत आणि गोदावरीला जी आरती करणार आहोत त्याच्यासाठी माननीय राष्ट्रपती महोदया मुर्मूजी यांना आमंत्रित करतो आहोत. हे आमंत्रण आपल्या माध्यमातून तर आम्ही देतोच आहोत, मात्र आमचे खासदार सुद्धा जाऊन अगदी रीतसर सन्मानपूर्वक महामहोदया राष्ट्रपतीजींना हे आमंत्रण देतील. मला थोडी चिंता आहे की राम मंदिरात रामाची मूर्ती असेल ना बाबा?
श्रेयवादाची लढाई सुरू आहे.
नाही नाही म्हणजे सांगता येत नाही कोणाची मूर्ती लावू शकतील, कारण काल अटल सेतू, नाव अटल सेतू, पण अटलजींचा फोटोच नाही. त्याच्यामुळे राम मंदिराचं निर्माण करताना निदान एवढी कृपा करा की त्या मंदिरात स्वतःची नव्हे तर प्रभू रामचंद्राची मूर्ती लावा.